आपण पाहत आहात जनता न्यूज. भारतीय स्वातंत्र्य, एकता आणि मातृभूमीवरील प्रेमाचे अखंड प्रतीक असणाऱ्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150 वर्षपूर्तीचा सोहळा भिलवडी येथील सेकंडरी स्कूलमध्ये अत्यंत उत्साहात आणि दिमाखदार वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयातील सुमारे 3000 विद्यार्थी, शिक्षक वर्ग तसेच पालक वर्ग राष्ट्रध्वजाच्या साक्षीनं एकत्र जमून वंदे मातरम या गीताचे एकसुरात गायन केले. त्या क्षणी संपूर्ण परिसर देशभक्तीच्या भावना आणि अभिमानाने भारावून गेला. कार्यक्रमाच्या प्रारंभी अमृत पोतदार यांनी वंदे मातरम या गीताची ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्यामागील राष्ट्रप्रेमाची भावना आणि बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचे राष्ट्रासाठीचे योगदान याबद्दल विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना प्रेरणादायी माहिती दिली. भिलवडी हे गाव आधीपासूनच राष्ट्रगीताचे गाव म्हणून ओळखले जाते. या सुवर्णक्षणानिमित्त संध्याकाळी गावातील पब्लिक ॲड्रेस सिस्टमवरूनही वंदे मातरम हे गीत प्रसारित करण्यात आले. त्यावेळी संपूर्ण गावातील व्यापारी, नागरिक आणि ग्रामस्थ आपापल्या ठिकाणी थांबून अभिमानाने उभे राहिले आणि गीताला मानवंदना दिली. Janta News, भिलवडी.